उकडहंडी किंवा भोगीची भाजी ही एक प्रकारची पोपटी आहे जी कोकण भागातल्या वसई ते पालघर डहाणू भागामध्ये वाडवळ समाजामध्ये ही बनवली जाते. ही पारंपरिक वाडवळी रेसिपी आहे जी थंडी किंवा मकर संक्रांतीच्या टायमाला बनवली जाते. यामध्ये सीझनल भाज्या मंद आचेवरती पाणी न वापरता शिजवल्या जातात आणि या मटक्यामध्ये शिजवतात, म्हणून याला उकडहंडी असं म्हणतात. तुम्ही याला भांड किंवा कुकरमध्ये शिजवू शकता. ही थंड झाल्यावर मोडल्यानंतर ह्याची चव अजूनही चांगली होते. ह्यामध्ये जे पदार्थ वापरतात ते आपल्या शरीराला थंडीसाठी तयार करतात. चला बघूया ह्याच्यासाठी भाज्या कोणत्या लागतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोनफळ, जे कंदमूळ आहे, जे आमच्या इकडे सहज उपलब्ध होते थंडीच्या सीझनमध्ये. ह्याच्यामध्ये रातं किंवा सफेद दोन्ही ह्याच्यातलं असते. हे थंडीमध्ये येते आणि हे सुरणासारखंच लागते. हे आहेत अल्कोहोल किंवा नवअल्कोहोल, हेही थंडीमध्ये खास करून येतात. हे आम्ही आमच्या टेरेसवरती लावले. अल्कोहोल तुम्ही कच्चे किंवा शिजून दोन्ही प्रकारे खाऊ शकता. या पद्धतीने हे अल्कोहोल काढले जातात. हे आमच्या बागेमधील मुळे आहेत. हे सगळं आम्ही टेरेसवरती लावलेले आहे. तिथूनच जेवढ्या आमच्या भाज्या मिळतात त्या आम्ही वापरतात. या आहेत वरव्याच्या शेंगा. ह्याचे तुम्ही दाणेही काढू शकतात किंवा जर कवळे असतील तर तुम्ही डायरेक्ट मोडून टाकू शकता. चला बघूया उकडहंडीसाठी सर्व भाज्या कोणत्या लागतात आपल्याला. तर सर्वात आधी आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोनफळ. हे सफेद कोनफळ आहे. त्यानंतर ह्या आहेत वालपापडी, वालाच्या शेंगा. या आहेत वरवा, हा थोडा मोठा वाल असतो. त्यानंतर या आहेत सुरती पापडी, या तुम्ही डायरेक्ट मोडून टाकू शकता. हे आहेत तुरीच्या शेंगा, ही तूर आपण सोलून घेणार आहेत. हे आहेत हरभरा म्हणजे चणा, हा ओला चणा असतो. मग आपल्याला लागणार आहेत वाटाणा, रताळं, बटाटी ऑप्शन आहे, तुम्ही टाकूही शकता किंवा नाही टाकू शकता. मग लागणार आहेत आपल्याला वांगी, शेकटाच्या शेंगा, हे आहेत अल्कोहोल.
ही आहे तरली. तरली म्हणजे आपल्या तारगोळ्याच्या झाडाचे कोंब असतात. मग आपल्याला लागणार पातीचा कांदा. पातीचा कांदा आपल्याला खूप लागणार आहे, तर तो थोडा जास्तीच घ्यावा. मग थोडा आपण लसूण पातही टाकू शकता. ताजी लसूण पात हिवाळ्यात येते, ती वापरू शकतात आपण. मग मुळा व कोथिंबीर. ह्यामध्ये आपण भिजवलेले शेंगदाणेही टाकतात. आता सर्व भाज्या आपण जे आपण शेंगा आहेत त्या आपण सोलून घ्यायच्या आहेत. हे तुरीच्या शेंगा आहेत ज्या आपण सोलून घेणार आहेत. आता आपण हरभरा किंवा हा ओला चणा आहे जो सोलून घेणार आहे. हाही थंडीमध्ये येतो मार्केटमध्ये. हे सर्व सोलायला वेळ लागते व तुम्हाला तुमच्या सर्व कुटुंबाची मदत घेतली तर काम व उकडहंडी खूप लवकर बनते. या वरव्याच्या शेंगा आहेत. हा वालाचाच एक प्रकार आहे, थोडा मोठा असतो. तुम्ही कवळ्या शेंगा डायरेक्ट मोडूनही घेऊ शकता. ही सुरती पापडी आहे, ही आपण डायरेक्ट मोडून घेणार आहोत. हे कोनफळ, हे सफेद कोनफळ आहे, खायला खूप मस्त असते. हे आपण आधी सोलून धुवून व कापून घेणार आहोत. अशाच प्रकारे सर्व भाज्या आपल्याला धुवून कापून घ्यायच्या. अल्कोहोली आधी सोलून घ्यायचे, त्याची सालं काढून झाल्यानंतर हे आपण कापून घेणार आहोत.
ही आहे तरली म्हणजे तारगोळ्याच्या झाडाचे कोंब. ह्याला पहिले सोलून घेणार आहोत आणि मग त्यातला जो मधला एक सफेद दांडा दिसतोय तो कडवटपणा देतो, तो तो काढून घ्यायचा आहे. त्याचे आपण छोटे तुकडे करून घेणार. अशाच पद्धतीने सर्व जेवढ्या भाज्या आहेत आपल्या त्या धुवून कापून घ्यायच्यात आपल्याला. पातीचा कांदा आपल्याला जास्ती लागतो, तर एक जोडी आपण ही कापून घेणार आहोत. तसेच आपण लसूण पातही कापून घेणार आहोत. शेवग्याच्या शेंगांचं बाहेरून सोलून त्याचेही छोटे छोटे तुकडे करून घेणार. रताळ्यांना जर कमी माती असेल तर ती नुसती धुवून आपण डायरेक्ट कापून घेतली तरी चालेल, आणि जास्ती माती असेल तर ती आपण सोलून घ्यायची. सोलून मग आपण कापून घेऊया ती. कोथिंबीरही कापून घेऊया. ह्यामध्ये कोथिंबीर, नारळ व कांद्याची पात आपल्याला भरपूर प्रमाणात टाकायचं, त्याच्याने चवीमध्ये फरक पडतो. आता आपण आलं, लसूण, मिरची व कोथिंबीरची पेस्ट करून घेणार आहोत. आता सुरू करूया रेसिपीला. एका बाउलमध्ये सर्व भाज्या आपण एकत्र करून घ्यायच्या, जसं कोनफळ, अलकोल, मुळा, वांगी, रताळे, वटाणा, शेंगदाणे, सुरती पापडी, तुरीच्या शेंगा, हरभरा, तरली, शेवग्याच्या शेंगा, लसूण पात, वाल, वरवाचे गोळे, कांदा पात, कोथिंबीर, व किसलेला नारळ. आता ह्यात आपण टाकणार आहे जी तयार आपली पेस्ट होती, आलं लसूण मिरची व कोथिंबीरची पेस्ट. आता त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडी हळद, मसाला, गरम मसाला, तीळ, ओवा, हिंग आणि वाटीभर तेल. आता हा आपला वाटणाचा पाणी होता तो आपण टाकला, तो जर नाही टाकला तरीही चालेल. आता ह्यामध्ये जे आपण हिंग व ओवा टाकलेत त्याच्याने आपल्याला हे जे पण आहे भाज्या असतात त्या वातूळ असतात त्या आपल्याला बाधत नाही. तर ह्या सर्व भाज्या आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून झाल्यानंतर एक भांडं, मटकं किंवा कुकर ह्यामध्ये खालच्या बाजूने आपण केळीची पानं लावून घेऊया व त्यात तयार मिश्रण टाकून घेऊया. मिश्रण टाकून झाल्यानंतर त्याला वरून केळीच्या पानाने आपण झाकून घेऊया व त्याला झाकण लावून आपण चुलीवरती मंद आचेवरती त्याला हळूवार शिजवायचं आहे. 1 ते 1.5 तासामध्ये हे शिजवून होते. आता ही आपली चूल आहे, आपल्याला एकदम हळूवार त्याला शिजवायचं आहे 1 ते 1.5 तासामध्ये. थोडं थंड झाल्यानंतर आपण हे झाकण खोलणार आहोत.
काढ ते पाणी. दिसते नाही शिजलं.
तयार आहे आपली उकडहंडी.
हा.
या मकर संक्रांतीला तुम्हीही हे नक्की ट्राय करून बघा.
काढू?
ही आपली आता ही मटक्यामधली उकडहंडी आहे.
इथे कॅमेऱ्याच्या इकडे आण.
आता सेम रेसिपी आपण जर मटकं नसेल, चूल नसेल तर आपण कुकर किंवा भांड्यामध्येही करू शकता. तर कुकरमध्ये खालच्या बाजूने केळीची पानं लावून घेऊया व त्यातही केळीची पानं घातल्यानंतर आपण मिश्रण टाकून घेऊया.
आता ह्याही वरती आपण केळीची पानं ठेवून कुकरचं झाकण लावून घेऊया. याच पद्धतीने तुम्ही टोपातही करू शकतात, पण जर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी वगैरे घालतील तर त्याच्या चवीमध्ये फरक पडतो. तर पाणी अवॉइड करा म्हणून आपण खाली केळीची पानं किंवा इतर कोणतीही पानं वापरू शकतात, ज्याच्यामध्ये ते मंद आचेवरती शिजून एकजीव होईल.
ते बाजूला कर
कुकरमध्ये पण आपण 1 ते 1.5 तास ठेवायचं आहे त्याला शिजवायला.
आणि असं उचल ते दोन्ही.
1 ते 1.5 तासानंतर हे मस्त एकजीव शिजून होते.
हां.
भांड्यातली चव व मटक्यातली चव या दोन्हीमध्ये खूप फरक असतो, तर तुम्ही दोन्ही पद्धतीने ट्राय करून बघा.
बघ मी गोष्ट.
या मकर संक्रांतीला या पद्धतीने ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा ही कशी वाटली.